लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सेव्हन्टी फाईव्ह चांगले
घ्या, घ्या, घ्या. चला सुरू कर.
भाऊ, काय सांगाल, आज तुम्ही भेट घेतली दीपक बोराडेची आणि तुमची चर्चा देखील झाली, काय चर्चा झाली?
मी आणि नारायणराव कुचे साहेब आम्ही दोघंही माननीय आपल्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे, आपले माननीय गिरीशजी महाजन साहेब, मुख्यमंत्र्याच्या सूचनेनुसार हे दोघंही काल या ठिकाणी आले आणि आज सकाळपासून मी माननीय नारायणराव कुचे साहेब या ड्रॉपची वाट पाहतो. जो काही ड्रॉप त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयाला दुरुस्त करून द्यायचा तो ड्रॉप आम्ही मागण्यासाठी आलो होतो, परंतु त्यांचा ड्रॉप अजून काही तयार नाही. सहा वाजतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी आणि नारायणराव कुचे साहेबांनी त्यांची चर्चा केली, सहाला ड्रॉप देऊ. जसा ड्रॉप येईल तसा आम्ही माननीय पालकमंत्री महोदय आणि गिरीशभाईंना महाजन साहेबांना तो ड्रॉप पाठवू. नारायणरावांना आम्ही आम्ही दोघंही त्याच कामासाठी आलो होतो. त्यांनी सहाची वेळ, सहा साडेसहाची वेळ आम्हाला दिलेली आहे, तोपर्यंत आम्ही वाट बघतो.
ओके.
अकरा बारा दिवसापासून दीपक बोराडे हा आमचा मित्र आहे आणि उपोषणाला बसलाय. माझ्या धनगर बांधवाला एस टीमधलं आरक्षण मिळावा आणि त्याची अंमलबजावणी व्हावा अशी मागणी आहे. काल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी गिरीश महाजन साहेब आणि पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना पाठविलंय. त्यांची जी मागणी आहे आणि चर्चेसाठी उद्या मुंबईला बैठक घ्यायची, त्यांना ड्रॉप घ्यायचा होता. तो काल लेटर आम्ही दिलं होतं की ह्या असं असं पाहिजे, त्याच्यात काय दुरुस्ती असेल ते या. काल आम्ही दोघंही आणि हिकमत असे तिघे मिळून कालच आम्ही पत्र दिलं होतं. आजपर्यंत त्यांनी त्याच्यात काय दुरुस्ती करून पाहिजे त्याने दिलं. आज आम्ही पुन्हा त्यांना सांगितलं तुमचं काय मागणं आहे सरकारचं, त्याचा ड्रॉप बनवून द्या. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय याच्यात आहे असंही त्यांचंही म्हणणं आहे. त्याच्यात काय मार्ग निघेल, चर्चेतून मार्ग निघत असतो आणि आम्हाला दीपक बोराडे सारखा चांगला कार्यकर्ता आहे, त्याची भरपूर भरपूर तिची काळजी वाटते. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, विनंती केली तुम्ही ड्रॉप द्या, आपण चर्चेतून मार्ग काढू आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयाला आम्ही तो मेसेज पाठवू, म्हणून आम्ही त्यांना विनंती करायला आलो.
त्यांचं काय म्हणणं पडलं?
साहेब सरांना तो पाठवू आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलू, गिरीश भाऊ असतील, पंकजाताई असतील.
Okay okay.
Thank you.